पंढरपूरपासून अवघ्या 15 मिनिटांच्या अंतरावर पंढरपूर करकंब रस्त्यावर धोत्रेज ग्रँड प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आले आहेत पंचतारांकित सुविधांनी युक्त हॉटेल ग्रँड. तसेच पुण्या मुंबईच्या धर्तीवर सर्व सुविधांनी युक्त hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, प्रशिक्षित कुक व होस्टिंग सेवा. हॉटेल ग्रँड मध्ये उपलब्ध आहेत 50 AC rooms, 3500 square foot फुटाचा सुसज्ज बंक्वेट हॉल, भव्य AC suites, terrace garden, भव्य लॉन आणि चेंजिंग रूम सहित स्विमिंग टँक, प्रशस्त पार्किंगची सुविधा. पंढरपूर नजीक असलेल्या हॉटेल ग्रँड या सुसज्ज आणि पंचतारांकित सुविधांनी युक्त hotel grand, hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, Pandharpur Karkamb road. संपर्क 02186242245.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या रखडलेल्या निवडणुका येत्या 4 महिन्यात घ्या, असे आदेश सर्वोच्च न्यायालयानं काही दिवसांपूर्वी दिले होते. त्यानंतर आता राज्य निवडणूक आयोग सक्रिय झालाय. त्याच पार्श्वभूमीवर निवडणूक आयोगानं सरकारला महत्त्वाचे आदेश दिलेत. स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीच्या अनुषंगानं फेरप्रभाग रचना करा, असे निर्देश सरकारला देण्यात आलेत. कोर्टाच्या या आदेशानंतरच आता राज्य निवडणूक आयोग या निवडणुका घेण्यासाठी सक्रिय झालाय. निवडणुकीच्या अनुषंगानं फेरप्रभाग रचना करण्याचे निवडणूक आयोगाचे आदेश दिलेत. त्याच पार्श्वभूमीवर आता राज्य निवडणूक आयोगानं सरकारला महत्त्वाचे निर्देश दिलेत. स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीच्या अनुषंगानं फेरप्रभाग रचना करा, असे आदेश देण्यात आलेत. निवडणुका घेण्यासाठी महापालिका, नगर परिषदा आणि नगरपंचायतीच्या प्रभाग रचना तयार करण्याची कार्यवाही तातडीने सुरू करण्याचे आदेश आयोगानं राज्य सरकारला बुधवारी दिले. तसेच जिल्हा परिषद आणि पंचायत समित्यांच्या निवडणुका घेण्यासाठी जिल्हा परिषदेच्या गट आणि पंचायत समित्यांच्या गणांची रचना करण्याचे आदेशही देण्यात आल्याची माहिती समोर आली आहे. त्यामुळे राज्य सरकारला पालिकांची प्रभाग रचना तसेच गट आणि गणांची फेररचना करण्याची प्रक्रिया सुरू करावी लागणार आहे. राज्यात 29 महापालिका, 34 पैकी 32 जिल्हा परिषदा, 248 नगरपालिका, 147 नगर परिषदा, 351 पैकी 336 पंचायत समित्यांसाठी हा आदेश आहे. यापूर्वी जिल्हाधिकारी सोलापूर यांनी मार्च 2022 मध्ये पंढरपूर नगर परिषद निवडणूक 2022 करिता अंतरिम प्रारूप प्रभाग रचना जाहीर केली होती. यावर हरकती देखील मागवण्यात आल्या होत्या. मात्र पुढे सुप्रीम कोर्टाच्या स्थगितीमुळे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका पुढे ढकलण्यात आल्या होत्या. 17 द्विसदस्यीय प्रभाग रचना प्रस्तावित करण्यात आली होती व यातून प्रत्येक प्रभागातून 2 नगरसेवक निवडले जाणार होते. आता राज्य निवडणूक आयोगानं बुधवारी राज्य सरकारला पत्र देत स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीच्या अनुषंगानं फेरप्रभाग रचना करा असे निर्देश सरकारला देण्यात आले. त्यामुळं मार्च 20 मध्ये प्रस्तावित करण्यात आलेल्या प्रभाग रचनेप्रमाणे पंढरपूर नगर पालिकेची आगामी निवडणूक पार पडणार की बुधवारी निवडणूक आयोगानं दिलेल्या पत्राप्रमाणे पुन्हा नव्यानं प्रभाग रचना करण्याची कार्यवाही करीत त्यावर हरकती मागवल्या जाणार याबाबत भावी नगरसेवकांमध्ये मोठी उत्सुकता निर्माण झाली आहे.